दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत दत्त प्रभूंची राजधानी असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडीला. कृष्णा आणि पंचगंगा या पवित्र नद्यांच्या नयनरम्य तीरावर असलेले हे तीर्थक्षेत्र श्री दत्तप्रभूंचे दुसरे अवतार असलेल्या श्री नृसिंह सरस्वती स्वामी यांची तपोभूमी आणि कर्मभूमी असलेली ही नृसिंहवाडी. सन 1378 मध्ये कारंजा येथे नृसिंह सरस्वती यांचा जन्म झाला. 1388 मध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतल्यावर ते तीर्थाटनास निघाले. त्या दरम्यान 1421 साली त्यांचा मुक्काम औदुंबर क्षेत्री होता. नंतर 1422 मध्ये कृष्णा पंचगंगा संगमानजीक त्यांनी तब्बल 12 वर्षे तपश्चर्या केली. नृसिंह सरस्वतींच्या पावन वास्तव्यामुळेच या क्षेत्राला नृसिंहवाटिका म्हणून ओळखले जाऊ लागले. तीच ही आजची नृसिंहवाडी किंवा नरसोबाची वाडी. नरसोबाची वाडी हे क्षेत्र सांगलीपासून जवळपास 20 किलोमीटर तर कोल्हापूरपासून 50 किलोमीटरवर आहे. सांगली आणि कोल्हापूर येथून वाडीला जाण्यासाठी नियमित बस सेवा आहे. तसेच रेल्वेने जर तुम्ही येणार असाल तर जयसिंगपूर आणि मिरज हे जवळचे रेल्वे स्टेशन्स आहेत. इथे निवासासाठी देवस्थानचे भक्त निवास देखील आहे. नृसिंहवाडी बस स्टँडपासून 5 ते 10 मिनिटच्या अंतरावरच मंदिर आहे. मंदिरात जाताना वाटेतच कंदी पेढे, करदंटाची वडी, कवठाची बर्फी, पूजा साहित्य यांची दुतर्फा दुकाने आहेत. अथांग पसरलेल्या कृष्णा पंचगंगा संगमाला नमस्कार करून आम्ही मंदिरात प्रवेश केला. दत्तगुरूंच्या मनोहर पादुकांचे दर्शन घेतल्यावर मनाला खूप समाधान वाटले. पहाटे 3 पासून ते रात्री 10 वाजेपर्यंत येथे दत्तभक्तीचा जागर अखंड सुरू असतो. काकड आरती, पंचामृत अभिषेक, महापूजा, पवमान पाठ, धूपदीप आरती, पालखी आणि शेजारती असा नित्यक्रम अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने केला जातो. वर्षभरातील विविध उत्सव, दत्त जयंती, गुरुपौर्णिमा येथे मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तसेच प्रत्येक गुरुवारी आणि पौर्णिमेला येथे भाविकांची मोठी गर्दी असते. मंदिराच्या शेजारील बाजूस अभिषेक व महापूजेसाठी हॉल आहे. मंदिराबद्दल असे सांगितले जाते की जरी हे मंदिर हिंदूंचं पवित्र स्थान असलं तरी विजापूरचा राजा आदिलशहा याने या मंदिराचे बांधकाम करून दिले आहे.
आदिलशहाच्या मुलीला दृष्टीदोष होता, ती बघू शकत नव्हती. त्यावेळी दत्तगुरूंच्या कृपेची आणि जागृत असण्याची ख्याती आदिलशहाच्या कानावर आली. आपल्या मुलीसाठी आदिलशाह या तीर्थक्षेत्री आला, प्रार्थना केली, निस्सीम भक्ती केली. त्याच्या या प्रार्थनेला फळ मिळाले. श्री दत्तगुरूंनी त्याच्या मुलीला दृष्टी दिली, तिला दिसू लागले. त्यामुळे आदिलशहाने मंदिराचे बांधकाम करून दिले. त्यामुळे मंदिराला कळस नाही आहे. कोणताही धर्म, जात, पंथ खऱ्या श्रद्धेच्या आड कधीच येत नाहीत, याचे उत्तम उदाहरण आहे. नदी किनारीच मंदिर असल्यामुळे महापुराचे पाणी मनोहर पादुकांना स्पर्श करते. तेव्हा प्रचंड वेगवान पाण्याच्या प्रवाहात देखील दक्षिण द्वाराचं पुण्य घेण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने येतात. मंदिराच्या परिसरातच श्री ब्रह्मानंद स्वामी नाझरेकर यांनी स्थापन केलेले शिवलिंग आहे. तसेच टेंबेस्वामी यांचे मंदिर देखील आहे. अशा प्रकारे आमचा संपूर्ण दिवस दत्तमय करून आम्ही परतीच्या मार्गाला निघालो. वाडीला गेल्यावर तिथली सुप्रसिद्ध बासुंदी आणि कृष्णाकाठची वांगी नक्की घ्या बरं का. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. आणि असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.